उन्हाळी कांद्यांचं उत्पादन 63% वाढले. नाशिकमध्ये जवळपास 59 लाख टन कांद्याचं उत्पादन आहे. Nashik जिल्ह्यामध्ये ह्या हंगामामध्ये उन्हाळी कांद्यांचं उत्पादन तब्बल 63% वाढलेलं आहे. ही वाढ मुख्यतः लागवडीखालील क्षेत्रामध्ये वाढ आहे आणि अनुकूल हवामानामुळे जिल्ह्याचं कृषी विभागाच्या एका अहवालामधून स्पष्ट झालेलं आहे. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेले आहेत. किरण, उन्हाळी कांद्यांचे उत्पादन 63% वाढलेलं आहे, ही समाधानाची बाब शेतकऱ्यांसाठी असेल.
उन्हाळी कांद्याच्या लागवडी क्षेत्र जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात झालेला होता आणि त्यामुळेच कांद्याचं उत्पादन हे वाढलेलं आहे. अशा पद्धतीचा एक कृषीचा अहवाल आहे, त्या अहवालातून ही सगळी गोष्ट, ही जी बाब आहे ते समोर आल्याचं आपल्याला बघायला मिळते. जवळपास 60 ते 62% कांद्याचं उत्पादन यंदा हे वाढल्याचं आपल्याला हे माहिती मिळते. मागच्या वर्षीच्या तुलनेत जवळपास 62% कांद्याचं उत्पादन वाढलेलं आहे आणि पाहिजे तसं भाव जे आहे ते आता मिळत नाहीये, त्यामुळे कुठेतरी कांदा उत्पादक शेतकरी हे नाराज असल्याचं बघायला मिळतं. Nashik जिल्ह्यामध्ये जर आता आपण बघितलं तर ॲव्हरेजली 1500 ते 1600 रुपये भाव आता कांद्याला मिळतोय आणि कांद्याचं जो उत्पादन आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे आगामी काळात कांद्याचे दर सुद्धा घसरू शकतात अशाही पद्धतीची भीती व्यक्त होत आहे. पण कांदा जे आहेत कांदा उत्पादक आता लगेच विकणार नाहीत, काही स्टॉक सुद्धा कांदा उत्पादक करतील, पण कांद्याचे दर मिळाला पाहिजे आणि त्यासाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजे अशा पद्धतीची मागणी होताना बघायला मिळते.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.